कलावंत पथक हे पुण्यातील मिरवणुकीची एक शान आहे असे म्हटले तरी ते चुकीचे ठरणार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला पुण्यातील गणपती मिरवणुकीमध्ये कलावंत पथक पाहायला मिळते आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार या पथकामध्ये वाद्य वाजवताना दिसतात आणि यासाठी ते अनेक महिन्यांपासून सराव देखील करतात. या पथकाची सुरुवात 2014मध्ये astad kale, shruti marathe, Saurabh Gokhale या सगळ्यांनी मिळून केली होती. पण आता अस्तादने हे पथक सोडले आहे. आस्तादने सोशल मीडियावर एक पोस्ट करत त्यात लिहिले आहे की, कलावंत पथक मी सोडलं आहे. या पथकाशी, त्याच्या मिरवणुकांशी, वादनांशी माझा काहीही संबंध नाही. तेव्हा नवीन सभासद नोंदणी, तालमीचं वेळापत्रक, मिरवणुका इत्यादी संबंधी मला संपर्क करू नये, धन्यवाद. त्याच्या या पोस्टची सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. कलावंत पथक सुरू करताना आस्तादने सगळ्यात पहिल्यांदा प्रयत्न केले होते. असे असताना आस्तादने हे पथक का सोडलं याची सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. आस्तादने या चर्चांवर कोणतीही प्रतिक्रिया अद्याप दिलेली नाही आहे. आस्तादने आता हे पथक सोडल्यानंतर या पथकाची धुरा श्रुती मराठेने सांभाळली आहे. श्रुतीच्या या पथकाने सरावाला देखील सुरुवात केली आहे. तिच्यासोबतच या कलावंत पथकामध्ये यंदा सिद्धार्थ जाधव, अनुजा साठे, तेजस बर्वे, सौरभ गोखले दिसणार असल्याची चर्चा आहे. या सगळ्या कलाकारांनी मिळून आता पुण्यातील बाजीराव रोडवरील नूतन मराठी विद्यालयात सरावाला देखील सुरुवात केली आहे. त्यामुळे यंदाच्या कलावंत पथकामध्ये कोणकोणते कलाकार दिसतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.